Ajinkya Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आता बारामती तालुक्यातील अ, कारखेल या गावी आहोत. पुणे जिल्हा परिषद अ, पुणे व पंचायत समिती बारामती तसेच कारखेल अ, ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य विभागामार्फत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान व ॲनिमियामुक्त गाव अभियान राबवण्यासाठी मुख्यमंत्री आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजन केले आहे.
अंगणवाडी दोनच्या मदतनीस सन्माई.
वंदे मातरम सुजला सुफला मलयज शीतला शस्यश्यामला मातरम वंदे मातरम शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी सुवासिनी द्रुमदुरभाषिनी सुखदां वरदां मातरं वंदे मातरं वंदे मातरम.
भारत माता की.
या कार्यक्रमाच्या प्रसंगी कारखेल ग्रामपंचायतच्या वतीने आ- आरोग्य अधिकारी, आलेले मान्यवर तसेच डॉक्टर, कर्मचारी यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी हजर असलेल्या आरोग्य अधिकाऱ्यांनी आरोग्यविषयक माहिती दिली व आरोग्य किती महत्त्वाचं आहे याची माहिती पटवून दिली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कारखेल गावच्या विद्यमान सरपंच सौभाग्यवती वैशालीताई अरुण रणसिंग तसेच ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते हिरामन लोंढे, खादी ग्रामोद्योग बारामती तसेच अंगणवाडी सेविका यांनी घेतले. या कार्यक्रमाच्या वेळी कारखेल गाव व पंचक्रोशीतील अनेक ग्रामस्थांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला.
हा, पंधरा. या सर्व कार्यक्रम राबवत असताना ग्रामपंचायत कारखेल
या कार्यक्रमावेळी कारखेल ग्रामपंचायतच्या वतीने पंधराव्या वित्त आयोगातून या शिबिरार्थींसाठी मोफत औषधे देण्यासाठी हा साठा आरोग्य अधिकाऱ्यांकडे कारखेल ग्रामपंचायतच्या व ग्रामस्थाच्या वतीने सुपूर्द करण्यात आला. कॅमेरामॅन करुणा लोंढेसह मी चंद्रकांत लोंढे, थेट कारखेल बारामतीवरून. धन्यवाद.